ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. भोकरवाडी येथील सर्व्हे नंबर 7 मधील 6 एकर 33 गुंठे जमीन संस्थेला मिळाली. पुढे या भूखंडावर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी अहिल्याश्रम उभा केला. महात्मा फुले यांनी 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाच्या आरंभीच्या सदस्यांमध्ये गोवंडेही सदस्य आहेत. पुढे गुढीपाडव्याच्या दिवशी सत्यशोधक समाजाच्या झेंड्याची भव्य मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत गोवंडे सहभागी झाले होते. सदाशिवराव गोवंडे आणि सार्वजनिक काका यांनी पुढे पुणे येथे सार्वजनिक सभा स्थापन केली होती. सदाशिवराव गोवंडे यांची पत्नी सरस्वतीबाई आणि सावित्रीबाई फुले जिवलग मैत्रिणी होत्या. सत्यशोधक समाजाबरोबर गोवंडे यांच्यावर प्रार्थना समाजाचाही प्रभाव होता. सेवानिवृत्तीनंतर गोवंडे वेदांत तत्त्वज्ञानाकडे जास्तीच झुकलेले दिसतात. गुरुविन मोक्ष नाही अशी ही सनातनी भूमिका आयुष्याच्या सायंकाळी गोवंडे यांची राहिली. आयुष्याच्या सायंकाळी ते तापानं आजारी पडले. या तापातच त्यांचं 8 एप्रिल 1884 रोजी वयाच्या 60व्या वर्षी पुणे येथे निधन झालं. त्रिमूर्ती संदर्शन डॉक्टर विभा गोवंडे, महात्मा ज्योतिराव फुले, धनंजय कीर, ज्ञानोदय आणि महात्मा फुले, जी. ए. उगले. गोळे दौलतराव तुकाराम, इसवी सन 1914, मृत्यू 10 फेब्रुवारी 2004. सत्यशोधक समाजाचे एक अभूतपूर्व उपाध्यक्ष. नागपूर येथील सत्यशोधक समाजाच्या अधिवेशनाचे अध्यक्ष दौलतराव तुकाराम गोळे, गोळे उर्फ काकासाहेब गोळे यांचा जन्म 19 डिसेंबर 1914 रोजी यवतमाळ जिल्ह्यातल्या दारव्हा तालुक्यातील पाशरट गावी झाला. घराची आर्थिक परिस्थिती जेमतेम असताना 1934 साली अमरावती येथील शिवाजी हायस्कूलमधून ते मॅट्रिक झाले. पुढे त्यांनी प्राथमिक शिक्षणाची नोकरी पत्करली. पुढे ते तालुका बोर्डाचे सचिव झाले. डॉक्टर पंजाबराव देशमुख हे देवास संस्थानात 4 वर्षे दिवाण असताना गोळे त्यांचे सहाय्यक सचिव होते. पुढे अमरावती येथील शिवाजी शिक्षण संस्थेचे ते कुलसचिव झाले आणि 1976 साली ते त्याच पदावरून सेवानिवृत्त झाले. इसवी सन 1962 ते 1972 पर्यंत ते नागपूर विद्यापीठाच्या कार्यकारिणीचे सदस्यही राहिले. दौलतराव गोळे 11 वर्षाचे असताना अमरावती येथे ब्राह्मणेतर परिषदेला जोडून सत्यशोधक परिषदेसह आणखी दोन अखिल भारतीय पातळीवरील परिषदा संपन्न झाल्या. ॲडव्होकेट केशवराव बागडे यांच्या अध्यक्षतेखाली सत्यशोधक परिषद संपन्न झाली. या परिषदा महात्मा फुले पुतळा प्रकरणानंतर भरत असल्याने या परिषदांना अभूतपूर्व प्रतिसाद लाभला. या अधिवेशनाच्या प्रभावाखाली गोळेही आले. तेथून पुढे ते सत्यशोधक समाजाकडे वळले. गोळे पुढे सत्यशोधक अधिवेशनांना आवर्जून उपस्थित राहू लागले. दिनांक 23 व 24 सप्टेंबर 1995 रोजी महात्मा फुले सांस्कृतिक भवन, रेशीमबाग, नागपूर येथे दौलतराव गोळे यांच्या अध्यक्षतेखाली सत्यशोधक समाजाचे 24वे अधिवेशन भरले. या अध्यक्ष भाषणात त्यांनी 9 मुद्दे मांडले, ते पुढीलप्रमाणे. सत्यशोधक समाज एक मानवमुक्तीची चळवळ.
सत्यशोधक समाजाची मूलभूत तत्त्वे, तत्कालीन सामाजिक संघटन, सत्यशोधक समाजाची प्रतिज्ञा, समाजाची फलश्रुती आदी प्रबोधनपर मुद्द्यांवर त्यांनी जोरकसपणे प्रतिपादन केले. दरम्यान सत्यशोधक समाजाचा जाहीरनामा, अखिल भारतीय सत्यशोधक समाज काल, आज आणि उद्या या पुस्तकांचं त्यांनी लेखन केलं. तसेच सत्यशोधक समाज जाहीरनामा या यशवंत मनोहर लिखित पुस्तिकेचे ते प्रकाशकही होते. सत्यशोधक तत्त्वज्ञान सतत उराशी कवटाळून हयातभर त्यांनी सत्यशोधक समाजाचा प्रचार आणि प्रसार केला. विदर्भ प्रांताच्या सत्यशोधक समाजाचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं. अशा या कर्तव्यनिष्ठ सत्यशोधकाचं 10 फेब्रुवारी 2024 रोजी वयाच्या 90व्या वर्षी अमरावती येथे निधन झालं. संदर्भ सत्यशोधक समाज अधिवेशने, चिंतन आणि चिंता, जी. ए. उगले.